नमस्कार बालमित्रांनो, ड्रीमलँडच्या जादुई दुनियेत तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत आपला लाडका मित्र आरवला, ज्याची स्वप्न आकाशाएवढी उंच आहेत. आज आरव आपल्या बिल्डिंग ब्लॉक्सने एक खूप उंच टॉवर बनवण्याचा प्रयत्न करत आहे. पण त्याचे हात थरथरत आहेत, त्याला सारखी जांभई येत आहे. आणि धडाम, टॉवर खाली कोसळतो. आरव उदास होऊन तिथेच बसतो. अरे, हे काय झाले? तुम्हाला माहीत आहे का? कारण आरवचा एक गुप्त शत्रू आहे, जो हळूहळू त्याची सगळी शक्ती चोरत आहे. डायनिंग टेबलवर आरवच्या ताटात गरमागरम जेवण ठेवले होते, पण त्याने हातसुद्धा लावला नव्हता. आपले ताट बाजूला सारत तो उदास आवाजात म्हणाला, आई, मला जेवण जात नाहीये. मला फक्त झोपायचे आहे. तेव्हा आईने आरवच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत समजावले, माझ्या बाळा, मला माहीत आहे तुझा तो गुप्त शत्रू कोण आहे. तो आहे आळसाचा राजा आळसुराम. आणि तो तुझ्यावर हल्ला करू शकतोय कारण तू तुझे चमकणारे हिरवे कवच घातलेले नाहीस. हे ऐकून आरवने आश्चर्याने विचारले, चमकणारे हिरवे कवच? माझ्याकडे तर कोणतेच कवच नाहीये. आईने डोळे मिचकावत एका रहस्यमयी आवाजात म्हटले, आहे. ते प्रत्येक मुलाकडे असते. चल, आज मी तुला त्याच कवचाची गोष्ट सांगते. ही गोष्ट आहे हरियालीपूरची. हरियालीपूर फक्त एक राज्य नव्हते मित्रांनो, ती एक जिवंत जादू होती. तिथली मुले आनंदी आणि चपळ होती, कारण ते रोज त्यांचे हिरवे कवच घालायचे, जे त्यांना हिरव्या भाज्यांमधून मिळायचे. पालक त्यांचे धैर्य बनायचा, दुधी भोपळा त्यांचे शरीर थंड ठेवायचा आणि शेंगा व मटार त्यांच्या पायांमध्ये विजेसारखी ताकद भरायच्या. पण त्या राज्यापासून खूप दूर एक धुरकट सावली राहत होती, आळसुराम. त्याला चमक, ऊर्जा आणि हास्याचा खूप राग यायचा. एक दिवस तो आळसाची धूळ उडवत हरियालीपूरला पोहोचला आणि त्याने एक युक्ती केली. त्याने मुलांच्या मनात कुजबुजायला सुरुवात केली, अरे, या हिरव्या भाज्या तर कडू आहेत, बेचव आहेत. मग काय? मुलांनी भाज्या खाणे कमी केले आणि त्यांचे हिरवे कवच कमकुवत आणि फिके पडू लागले. हसणारे खेळणारे हरियालीपूर एक उदास जागा बनले.
तेव्हा तिथे आशेचा एक हिरवा किरण बनून आला कॅप्टन ग्रीन. कॅप्टन ग्रीनने मुलांना आळसुरामला हरवण्याचं सर्वात मोठे रहस्य सांगितले. त्याने समजावले की पालक आपल्या शरीराचे छोटे छोटे हिरवे सैनिक आहेत, ब्रोकोली मेंदूचे सुपरबटन आहे, दुधी काकडी शरीराची कूलिंग सिस्टीम आहे आणि शेंगा व मटार आपल्या स्नायूंसाठी रॉकेट फ्युएल आहेत. मुलांना जसे हे रहस्य कळले, त्यांनी पुन्हा भाज्या खायला सुरुवात केली. आणि खाताक्षणीच त्यांचे कवच पुन्हा चमकू लागले. त्यांच्या हास्याच्या आणि ऊर्जेच्या चमकेपुढे आळसुराम टिकू शकला नाही आणि कायमचा गायब झाला. गोष्ट ऐकून तर आरवची झोप उडाली. तो उत्साहाने म्हणाला, आई, मलाही माझे चमकणारे कवच परत होईल. पण आपण आळसुरामला कसे हरवणार? त्याला तर कळेल ना की मी भाजी खातोय. तेव्हा आईने एका गुप्तहेरासारखे हळूच कुजबुजत म्हटले, तर ही आपली गुप्त मोहीम असेल. आपले स्वयंपाकघर आपली सिक्रेट लॅब असेल आणि आपण भाज्यांचे रूपच बदलून टाकू. आळसुराम आपल्याला पकडूच शकणार नाही. आणि मग काय? त्याच दिवसापासून सुरू झाली आईमुलाची सगळ्यात मजेदार आणि चविष्ट मोहीम. दुसऱ्या दिवशी नाश्त्याला आईने बनवले सिक्रेट एनर्जी डोसे, ज्यात पालक वाटून घातला होता. मग जेवणात बनले स्माइली पराठे, ज्यात मेथी आणि कोथिंबिरीचे पोषण लपलं होते. संध्याकाळी आईने ब्रोकोलीचे गुप्तहेर म्हणजे कुरकुरीत भजी बनवली आणि कधीकधी दुधी, कोबी आणि ढोबळी मिरची एकत्र करून गुप्तहेरी कटलेटसुद्धा बनवायची. आणि रात्री तर आई ग्रीन मॅजिक पोशन म्हणजे जादुई सूप बनवायची. त्या सूपमध्ये पालक, चाकवत, मेथी, मोहरीची भाजी, मटार, बीन्स आणि दोडक्यासारख्या कितीतरी भाज्यांची जादू आणि पोषण लपलेले असायचे. काही आठवड्यांतच आरवची गुप्त मोहीम यशस्वी झाली. एके संध्याकाळी जेव्हा तो पार्कमध्ये पकडापकडी खेळत होता, तेव्हा सगळेच आश्चर्यचकित झाले. आज आरव इतक्या वेगाने धावत होता की त्याला कोणीच पकडू शकत नव्हतं. तो थकत नव्हता, उलट त्याचं हसू पूर्ण पार्कमध्ये घुमत होते. त्याला जाणवले की त्याचे चमकणारे कवच परत आले आहे. तर बालमित्रांनो, पाहिलेत, सुपरहिरो बनायला कोणत्या फॅन्सी सूटची नाही, तर शरीराच्या आतल्या एका चमकणाऱ्या हिरव्या कवचाची गरज असते. आणि ते कवच आपल्याला मिळते हिरव्या भाज्यांमधून. तर मग तुम्ही सुद्धा आजपासून आपल्या आईसोबत मिळून आपली गुप्त मोहीम सुरू करायला तयार आहात का? Dreamlandमध्ये पुन्हा भेटूया एका नवीन साहसासोबत. तोपर्यंत खात राहा, चमकत राहा.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे छोटेसे योगदान आम्हाला अधिक सुंदर आणि नवीन कथा तयार करण्यास प्रेरित करते. कथांचे हे जग मुलांच्या निरागसतेने, शिकण्याने आणि मजेने भरलेले आहे. आपण ड्रीमलँडमध्ये पुन्हा एका नवीन सुंदर कथेसह भेटू. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि ड्रीमलँडशी जोडलेले राहा.